नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला ना.
साहेब, जसं की आता कर्जमाफी संदर्भात भरपूर न्यूज आजच्या स्थितीला व्हायरल होऊ लागल्या आणि त्याच्या माध्यमातून एकच सांगण्यात येऊ लागले की कर्जमाफीचं सर्वेक्षण सुरू झालं आहे आणि याच्यामध्ये जसं की महसूल मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून काय भूमिका देखील स्पष्ट करण्यात आल्या, तर नेमकं सध्याच्या स्थितीला कर्जमाफी संदर्भात काय अपडेट आहे?
हां हां तर नक्कीच सध्या आपण जर पाहायला गेलं तर राज्याचे मंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून कर्जमाफीवर त्यांनी लेटेस्ट एक विधान केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे कर्जमाफी संदर्भामध्ये. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर मंत्री संजय राठोड यांनी एका कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर विधान केलं. ते विधान असं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस तत्पर आहेत आणि लवकरच सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे, अशी माहिती संजय राठोड यांनी दिली. म्हणजे मंत्री कर्जमाफीवरून बोलत असतील तर नक्कीच सरकारमध्ये कर्जमाफीवरून सध्या काहीतरी चर्चा सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर राज्याचे दुसरे महसूल राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही कर्जमाफीवरून काही प्रश्न केलेले आहेत, कर्जमाफीवरून ते बोलले बोललेले आहेत. याचबरोबर गरजू शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणत आहेत. तथा आपण जर पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी सुद्धा कर्जमाफीवरून सकारात्मक भूमिका दर्शवलेली आहे. याच्यावर ते कर्जमाफीवरून सुद्धा बोलत सुद्धा नव्हते, परंतु आता आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु योग्य वेळी कर्जमाफी करणार असं म्हणत आहेत.
हो
याचबरोबर कर्जमाफीचं सगळ्यात सर्वात मोठं आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचं अपडेट असं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कर्जमाफीची जी समिती आहे ती समिती नेमलेली आहे. त्यामुळे कर्जमाफीचा आढावा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आढावा ती जी समिती नेमलेली आहे कर्जमाफीची, तर ती समिती काम करत आहे. जसं की मराठवाड्यातले शेतकरी असतील, विदर्भ, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा आढावा घेत आहे. आता तो आढावा कसा घेत आहे, जसं की उदाहरणार्थ जालना जिल्ह्यामध्ये किती शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचं किती कर्ज आहे, पुण्या बँकांचं कर्ज आहे किती लाखांपर्यंत आहे आणि मग या शेतकरी कर्जमाफीसाठी किती पात्र होऊ शकतात आणि एकंदरीत संपूर्ण राज्याच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जो आहे एकूण कर्जमाफीसाठी साठी निधी किती लागणार आहे, सरकार पुढे हा संपूर्ण जो काही अहवाल आहे राज्याच्या शेतकऱ्यांचा ते ती समिती लवकरच मांडेल आणि नंतर त्यावरती योग्य तो कर्जमाफीचा निर्णय घेऊ अशी माहिती सुद्धा सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे.
हो हो
याचबरोबर आपण जर पाहिलं गेलं तर एका महिन्यापूर्वी मुंबई तकला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक त्यांनी मुलाखत दिली होती.
केलं.
तर त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगत होते की यावर्षी पीक पाणी चांगले आलेलं आहे, कर्जमाफीची काय आता आवश्यकता नाही. परंतु आता तुम्ही बघत आहात की मागच्या पाच ते सहा दिवसापासून राज्यातल्या विविध भागामध्ये खास करून मराठवाडा, विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हो.
मग आता नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी पुन्हा शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. त्यामुळे कर्जमाफीवरून सध्या सरकार सकारात्मक आहे असं बोललं जात आहे. आता जर सरकारने एकाएकी जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना मोठा प्रश्न निर्माण होईल की आमचं कर्जमाफ होईल का? तर त्यासाठी शेतकऱ्यांना एक काम करायचं आहे. जर विविध बँकांच्या माध्यमातून जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा नॅशनल बँका शेतकऱ्यांना प्रेशराईज करत आहेत की तुम्ही कर्ज भरा, तुम्ही कर्ज नाही भरलं तर आम्ही हे करणार ते करणार किंवा कर्ज रिन्यू तरी करा किंवा आम्ही रिन्यूचे जे काही सगळे पैसे ते आम्ही भरू आणि उर्वरित रक्कम रक्कम आम्ही तुम्हाला टाकू, असं बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना धमकावलं जात आहे, सांगितलं जातं. त्या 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 त्यावेळेस शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे? तर सर्वप्रथम शेतकऱ्याला जर कर्जमाफीचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांचं कर्ज थकीत असायला पाहिजे.
हो.
बँकेच्या माध्यमातून किती जरी शेतकऱ्यांना सांगितलं तरी तुम्ही कर्ज रिन्यू करता, रिन्यू करायचं नाही, कारण की रिन्यू जर कर्ज केलं तर कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
हो.
आतापर्यंत जेवढ्या कर्जमाफीच्या योजना झाल्या त्या कर्जमाफीच्या सगळ्या योजनेअंतर्गत थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली, हे मात्र स्पष्ट आहे. थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आणि सरकारने ऑलरेडी सांगितलं की आम्ही तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणार आहोत. परंतु शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने कर्जमाफी नव्हे तर कर्जमुक्ती शेतकऱ्यांची करावे, जेणेकरून डबल शेतकऱ्यांवरती कर्ज होणार नाही. यामध्ये दुसराही शेतकऱ्यांना एक प्रश्न उद्भवतो की कोण्या बँकांची होणार, आमचं कर्ज क्रॉप लोन आहे, आमचं होम लोन आहे, आमचं पर्सनल लोन आहे, मग हे कोण्या प्रकारचं कर्ज आहे, कोण्या प्रकारचं कर्ज माफ होणार, हा साहजिकच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. तर त्या शेतकऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की फक्त सरकार सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणजे शेती पिकाकरिता घेतलेलं कर्ज सरकार माफ करत असतं, ना की शेतकऱ्याचं होम लोन माफ करत असतं, ट्रॅक्टर लोनचं किंवा पर्सनल लोन किंवा इतर वैयक्तिक घेतलेली कर्ज सरकार माफ करत नसतं. फक्त सातबाऱ्यावरती घेतलेलं कर्ज माफ करत असतं. आता सातबाऱ्यावरती कोण कोण कर्ज देतं? State Bank of India, national बँकामध्ये पाहतो ना आपण, State Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, I D B I Bank, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका, या सगळ्या ज्या बँका किंवा ज्या जिल्ह्यापुरत्या मर्यादित पतसंस्था असतात त्या काढलेल्या त्या सगळ्या बँका काय करतात, शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती बोजा सातबारा गहाण ठेवून ते कर्ज देत असतात. आणि हे साहजिकच सरकार आतापर्यंत कर्ज माफ करत आलेले आहे. जर सरकारने जर कर्जमाफीचा निर्णय घेतला तर हे सगळं कर्ज माफ होऊ शकतं. आणि अजूनही काही कमेंट्समध्ये शेतकरी प्रश्न विचारतील की सर आता मग छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचं काय झालं, जुनी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफीचं काय झालं, या योजनेबद्दल तुम्ही काहीतरी सांगा.
हो.
तर त्या योजनेबद्दल मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा अंतर्गत त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांनीच ही योजना आणली होती.
हो.
आणि या योजनेअंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपये अद्यापही कर्जमाफीचे पात्र असून देखील सुद्धा थकीत आहेत. शेतकऱ्यांकडे त्या योजनेच्या कर्जमाफीच्या पावत्या आहेत. दुसरी कर्जमाफी योजना महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये त्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना त्यांनी आणली आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली सुद्धा. परंतु अजूनही त्या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे आठशे चौसष्ट कोटी रुपये थकीत आहेत. मग या दोन्ही कर्जमाफीचा एकूण विचार केला तर सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाचा आकडा जातो आणि हा जुन्या कर्जमाफीचा कर्जमाफी होणार, जुनी कर्जमाफीचे सरकार थकीत असलेले पैसे देणार का, हा सुद्धा एक शेतकऱ्यांपुढे प्रश्न उपस्थित होतो.
हो
परंतु नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक विधान केलं, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवणार. मग आता नव्या स्वरूपामध्ये राबवलेली योजना जुन्या कर शेतकऱ्यांचं काय होणार, मग दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मधल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय होणार, मग दोन हजार चौदा सॉरी दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असेल तर त्यामधले निकष आणि अटी काय असणार, यावर सुद्धा प्रश्नचिन्ह मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं निर्माण झालेलं आहे. आता याला उत्तर मुख्यमंत्री देऊ शकतात. हम्म.
नक्कीच साहेब. आणि त्याचबरोबर साहेब जसं की मागील काळात विचार केला असता तर राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका खूपच निगेटिव्हिटी कर्जमाफी संदर्भात असायची, परंतु त्यांनी देखील सर्वेक्षणा संदर्भात महसूल मंत्र्यांसोबत जी काही चर्चा आजच्या स्थितीला केलेली आहे, जसं की आज दिनांक एकवीस ऑगस्ट, तर भरपूर काही न्यूज जसं की साम टी व्ही असेल, एबीपी माझा असेल, टी व्ही नाईन असेल, म्हणूनच म्हणलं साहेबांना एकदा कन्फर्म यांच्या माध्यमातून करून घ्या काय अपडेट, कारण की तुमच्या माध्यमातून तर योग्य ती माहिती शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही तुमच्या चॅनलच्या याच्यातून देतच असतात.
हम्म, हम्म. हो हो
तर तेच म्हणलं साहेब एकंदरीत,
नक्कीच नक्कीच
तर खूप खूप धन्यवाद साहेब.
नक्कीच धन्यवाद.